ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आज सोमवार असल्यामुळे मी थोडंसं लवकरच उठले, म्हणजे 5:30ला उठले. उठून मी मग सर्वात आधी गेले मी फुलं आणायला. तर पारिजातकाच्या झाडाखाली फुलांचा सडा पडलेला होता. बरेच जण फुलं घेऊन जात होते, त्यातले मी पण काही आणलेले आहेत. घरी आल्याच्या नंतर सगळी कामं आटपून आंघोळ करून पूजा केलेली आहे. पूजा केल्याच्यानंतर मग मी महादेवाला गेले होते, तळ्यातल्या महादेवाला लातूरच्या. तर तिथला पण व्हिडिओ टाकत आहे. धन्वंतरींची पण मी दररोज पूजा करत असते, कारण माझा मुलगा डॉक्टर होतो आहे आणि मी तसं धन्वंतरीची पूजा मी म्हणजे माझा मुलगा जसा जन्मला तसा करत होते. माहिती नाही तो पुढं चालून डॉक्टर होणार होता म्हणून की काय, धन्वंतरी महाराजांनी माझ्याकडून पूजा करून घेतलेली आहे. तर मी आता आलेली आहे लातूरच्या तळ्यातील महादेव मंदिरामध्ये. आणि याच्या आधी मी महाशिवरात्रीला पण महादेवाच्या दर्शनाला आले होते, पण तेव्हा खूप भीड होती आणि दर्शनाच्या म्हणजे खूप असं गर्दीतून मला व्हिडिओ वगैरे घेता आला नव्हता. पण आज तेवढी जास्त गर्दी नव्हती, कारण मी शुक्रवारच्या दिवशी आले होते. आणि सगळं म्हणजे तरी पण महिलांची दररोज आता श्रावण महिना असल्यामुळे गर्दी असतेच म्हणा. तर आपण पाहत आहात तर महादेवाचं अगदी छान म्हणजे असं मोकळं दर्शन होते, म्हणजे असं जास्त गर्दी नाही आहे आणि सगळेजण म्हणजे असं छान दर्शन घेत आहेत, आपण पाहत आहात. आणि बाजूला पार्वती मातेची मूर्ती पण आहे, त्यांचं पण दर्शन.